आता आपण मुंबई गोवा महामार्गामागे इकडून आलो, गोव्यामार्गे. आता आपल्याला इथून राईट मारून या साईडला जायचं आहे. बघा इकडे इकडे ते मंदिर आहे, एक 5 मिनटावरतीच आहे. इथे आपले बाईक पार्क केले आणि समोर जो रस्ता जातो तो मुंबईला जातो. तर मग इथून आता आपण आतमध्ये जाऊ. तर चला मग. शुभप्रभात मित्रांनो. तर आज आपण जात आहोत श्री ब्राह्मणदेव मंदिर नेरकेवाडीमध्ये आणि आपली बाईक इथे आपण पार्क केली आहे आणि इथून आपल्याला जायचं या देवळामध्ये. ते बघा तिथे लिहिलं आहे श्री ब्राह्मणदेव मंदिर आणि सुंदर देऊळ आहे. आणि आधी आपण आता या रस्त्याने इकडून आलो. हा मुंबई गोवा हायवेमधून फाटा फुटतो इकडे राईट साईडला. तिथून आता आपण आलो ना, आपल्याला जायचं आहे आता या देवळामध्ये. तर चला मग आतमध्ये जाऊन बघू देऊळ कसं आहे ते. आपण आता जातोय देवळाच्या आतमध्ये आणि ते बघू शकता आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे आणि जाण्यासाठी पण पायवाट केली आहे. तर आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला आधी दाखवतो. बघा, सर्व शेतीचं आहे बाजूबाजूला. इकडे घनदाट झाडे, या साईडला डोंगर आहेत आणि हे आपल्यासमोर मंदिर आहे आणि इकडे नारळाचे झाडं वगैरे आहेत आणि मोकळा असा परिसर आहे इकडे बघू शकता. आणि आपण आता जातोय आतमध्ये देवळामध्ये. तर चला मग बघू आतमधून देऊळ कसं आहे ते बघू आपण. या साईडने आपण आता या वाटेने इकडे आतमध्ये आलो देवळाच्या आतमध्ये. तर इथून मी तुम्हाला देवळाचा एंट्रन्स दाखवतो पहिला. इथून आपण गेटने आता आतमध्ये जाऊ. आतमध्ये आल्यानंतर इकडेच उजव्या बाजूला आहे बघा विहीर आहे छोटीशी आणि पाणी बऱ्यापैकी आहे ते. विहिरीतून पाणी काढून तुम्ही हातपाय वगैरे इथे धुवू शकता. इथे बांधकाम केलेलं आहे छोटंसं विहिरीचं आणि पाणी काढण्यासाठी इथे भांडं ठेवलेलं आहे. भांड्याने पाणी काढून तुम्ही हातपाय वगैरे इथे धुवू शकता इकडे. आणि या साईडला हा मंदिराचा समोरचा भाग आहे. इथे महाप्रसाद वगैरे करण्यासाठी इथे चुली बिली आहेत हे बघा या साईडला इथे. आणि वर शेड वगैरे टाकली आहे. आणि हे मंदिराचा समोरचा भाग आहे हा इथे. आणि इथून आता आपण सुरुवातीला दर्शन करून घेऊ, आतमध्ये जाऊ. आणि इथूनच तुम्हाला आधी पहिला मी व्ह्यू दाखवतो देवळाचा. हे बघा श्री ब्राह्मणदेव मंदिर. काहीसा असा समोरील भाग आहे फ्रंटचा त्या देवळाच्या. आणि वरती पताके पताके लावलेले आहेत या साईडला. तर चला मध्ये आपण आतमध्ये जाऊ देवळाच्या. आपण जात आहोत ब्राह्मण देवाच्या दर्शनासाठी आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलो आहोत. पहिल्यांदा दर्शन करून घेऊ. बघा किती सुंदर असं बांधकाम आहे इथे. आजूबाजूला रेजे आहेत आणि हे आपले श्री ब्राह्मणदेव बघा तुम्हाला दाखवते. आतमध्ये आपल्याला जायला नाही आहे, इथूनच तुम्ही दर्शन घ्या. पिंडी आहे आतमध्ये आणि हा आजूबाजूचा परिसर आहे इथला श्री ब्राह्मणदेव मंदिराचा. बघा इथे लाकडी रेजे आहेत लावलेले आणि हे लाकडी खांब आहेत. खांबाचं डिझाईन पण बघा किती सुंदर आहे इथे. हे बघा मी दाखवतो तुम्हाला.
आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा असा परिसर आहे आतमधला. बघा किती सुंदर असं आहे आणि खूप शांतता आहे इथे. जास्त कोणी माणसं इकडे येत नाहीत, जास्त लोकांना माहिती नाही आहे हे मंदिर. हे बघा, आणि हे आपले श्री ब्राह्मणदेव. इकडे मूर्ती आहे दत्तांची, ही बघा या साईडला दत्तांची मूर्ती आहे इथे आणि इकडे श्री ब्राह्मणदेव. तर देवळून आपण बाहेरून पण बघू कसं आहे ते. तर चला मग. या ठिकाणी स्पोर्ट्स संबंधी जी काही बक्षिसे वगैरे भेटली आहेत ती इथे आहेत. ही बघा या साईडला एका कपाटामध्ये ठेवलेले आहेत. इकडे ढोल वगैरे आहेत उत्सवासाठी वाजवण्यासाठी वगैरे ह्या साईडला आहेत, बघू शकता. थांबा लांबून दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही सर्व स्पोर्ट्सची ज्या ट्रॉफ्या भेटल्या आहेत त्या आहेत या ठिकाणी. हे बघा, मंदिराच्या भोवती असा चिरेबंदी हे केलेला आहे. बहुतेक हा काळीत्री दगड आहे. हा बघा, हा बघू शकता तुम्ही इकडे. आणि समोर मंदिराच्या समोर बरोबर दोन त्रिपुरा आहेत, मस्त असे रंगकाम केलेले आहे या ठिकाणी. आणि मध्ये तुळशी वृंदावन आहे, हे बघू शकता. आणि ह्या साईडने पण मंदिर अतिशय सुंदर असं दिसतं हे बघा इकडून. आणि मंदिर पूर्ण कौलारू आहे, बघू शकता. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तर खूपच शांत आणि सुंदर आहे. बघा, अतिशय खूप शांतता आहे इथे आजूबाजूला आणि मोकळा असा परिसर आहे. हिरवीगार झाडे आहेत बाजूला. इकडे नारळाची झाडे आहेत या साईडला. आणि इकडे एक रस्ता जातो, बहुतेक तो वाडीमध्ये जात असावा. बाकी या देवळामध्ये उत्सवाला जेवढी माणसं येतात तेवढीच, नाही तर दर्शनाला सोमवारी वगैरे, नाही तर इथे खूप शांतता आहे. बघा, पक्ष्यांचा पण आवाज येतो आजूबाजूला. समोरून पण मंदिर खूप सुंदर दिसतंय बघा. हे बघा, बरोबर त्रिपुराच्या मध्ये देव आहे श्री ब्राह्मण देव. हे अतिशय सुंदर असं देऊळ आहे. याबद्दल कोणाला जास्त माहिती नाही अजून, पण बघा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतो आहे, बघू शकता. असं काहीसं हे मंदिर आहे, बघू शकता. छान असं वातावरण आहे सकाळ सकाळी आणि आजूबाजूला खूप शांतता आहे इकडे. हा यांचा मेन एंट्रन्स आहे, इथून तुम्ही आतमध्ये येऊ शकता इकडे देवळामध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.